काहीतरी म्हणे बाबा तुला आता काही कळतच नाही. हल्ली कोणी माझ्याशी नीट बोलतच नाही. चैन तर आता कुठंच पडत नाही. हल्ली माझ्याशी कोणी बोलतच नाही. चैन तर आता कुठेच पडत नाही. जळली काया ज्याला सजवताना त्या घरालाच आता मी शोभत नाही. जळली काया ज्याला सजवताना त्या घरालाच आता मी शोभत नाही. काय तर म्हणे बाबा तुला आता काही कळतच नाही. हल्ली माझं कोणी ऐकतच नाही. मन कुठेही आता स्थिरावत नाही. हल्ली माझं कुणी ऐकतच नाही. मन कुठेही आता स्थिरावत नाही. ज्यांना झेललं हवेतून कवेत त्यांनाच आता मी पेलत नाही. ज्यांना झेललं हवेतून कवेत त्यांनाच आता मी पेलत नाही. काय तर म्हणे बाबा तुला आता काही कळतच नाही. हल्ली मी तितकासा हसत नाही. अश्रू कुणीही आता पुसत नाही. हल्ली मी तितकासा हसत नाही. अश्रू कुणीही आता पुसत नाही. गहीवरून ज्यांना घेतलं होतं मिठीत ती छातीच त्यांना आता दिसत नाही. गहीवरून ज्यांना घेतलं होतं मिठीत ती छातीच त्यांना आता दिसत नाही. काय तर म्हणे बाबा तुला आता काही कळतच नाही. हल्ली मी तितकासा जगतच नाही. आपलं सत्र आता कुणीच म्हणत नाही. हल्ली मी तितकासा जगतच नाही. आपलं सत्र आता कुणीच म्हणत नाही. गावभर फिरवले होते ज्यावरून ते खांदेच त्यांना आता आठवत नाहीत. गावभर फिरवले होते ज्यावरून ते खांदेच त्यांना आता आठवत नाहीत. काय तर म्हणे बाबा तुला आता काही कळतच नाही.